हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. ह्या दिवसाचं जे शूट आहे हे महाशिवरात्रीचं आहे. त्या दिवशी पूर्ण दिवस रात्र माझा आणि सचिनचा दोघांचाही उपवास होता. सकाळीच मी आवरलं आणि वेळ झाला सगळं आवरायला. त्याच्यानंतर मी मंदिरात जाणार होते. इथे महादेवाचं मंदिर आहे, पण त्याआधीच जोडवी मला चेंज करायची होती. म्हणजे माझ्या पायातल्या ज्या जोडवी होत्या तर ती असं वेडणं टाईपमध्ये होतं ना, तर तसं होतं ते कशात ना कशात अडकून ना बाजूला आले होते. म्हटलं जोडवी चेंज करू, त्यापेक्षा ह्या बिछल्यासुद्धा मला आवडल्या. म्हटलं ह्या घालून बघू. पूर्वीच्या काळी ह्या बिछल्यांच्या इथं ते मासोळी टाईप म्हणायचे ना, तर ते तसे घालायचे. माझ्या सासूबाईंच्या पायातसुद्धा होतं आणि मलासुद्धा घालायची खूप इच्छा झाली. कधी कधी ते अडकतं, पण बघूया म्हटलं ट्राय करून बघूया, किती दिवस राहतं तितके दिवस राहू देत. मग एक डिझाईन मला आवडली. मला थोडी नाजूक डिझाईन हवी होती, पण त्यातल्या त्यात ही ओके वाटली. तरी पण ही कुठे कुठे अडकते. म्हणजे आता मी 8 दिवस झाले मी जेव्हा म्हणजे एवढा काही अनुभव आला नाही, पण ठीक आहे, ओके ओके वाटते. जेव्हा केव्हा असं वाटलं की जास्तच अडकते तेव्हा ती काढून ठेवीन. यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत अवेलेबल, तर त्यातली मला ही आवडली आणि हे मी ओम साईराम ज्वेलर्स सातारकर यांच्याकडून घेतलेलं आहे. त्यांचा एक लकी ड्रॉ पण निघणार आहे. ज्यांनी हळदी कुंकूमध्ये जो तुम्ही व्हिडिओ बघितला होता ना हळदी कुंकूचा, तर त्याचा जो लकी ड्रॉचा म्हणजे 25 जणींना पैठणी मिळणार, तर तो पण व्हिडिओ लवकरच येईल. तो लकी ड्रॉ काढायचा आहे अजून. उद्या करायचं होतं आम्हाला, पण झालं नाही आहे ते. मे बी शनिवारी किंवा रविवारी होऊन जाईल. तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर होईलच. ज्यांनी कोणी त्यामध्ये भाग घेतला होता तर त्यांच्यासाठी ॲडव्हान्समध्ये बेस्ट ऑफ लक. त्यानंतर मी जोडवी पण ज्या होत्या, ज्या पारंपरिक आपल्या असतात, तर त्याच मी घातल्या. जोडवी घालण्यामागे शास्त्र आहे आणि ते तुम्हालाही माहीत आहे. मी एकदा तुमच्याशी शेअर देखील केलं होतं. आणि दुसऱ्या एक दोन जोडव्या मी मध्ये मध्ये घालून बघितल्या डिझाईनच्या, पण काय माहिती ह्या जोडवीपासून जे इमोशन्स मला मिळतात, इमोशनल एक अटॅचमेंट वाटते, ती वेगळीच आहे. आणि हीच जोडवी राहते आणि खेळती राहते माझ्या पायाच्या बोटामध्ये ही जोडवी. माझी मम्मी म्हणते जोडवी नेहमी खेळती राहावी, एका जागी अशी स्टक होऊन राहू नये. तर ह्या दोन्हीही जोडवी मी घातली आणि मंदिरात गेले.
आवड तुला बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
तुला बेलाची, बेलाच्या
मंदिरातून आल्यानंतर फ्रेश झाले आणि बाबांनी फळं थोडी आणून ठेवली होती. मी खिचडी शक्यतो अवॉइड करते, पण आज वाटत होतं की खिचडी खावी कारण पोट थोडं फुल राहील म्हणून. मी थोडा वेळ प्रॉपर उपवास केलेला त्या दिवशी. त्याच्यानंतर मला वाटतं मी उपवासाचंच काहीतरी आम्ही मागवलं होतं सचिन आणि मी, तर ते खाल्लं होतं. मी मंदिरातून आल्यानंतर आधी बुकिंग ज्या होत्या त्या बघितल्या, इंस्टाग्राम एकटीला हँडल करायला दिलेला आहे. आणि हे मी कधी माझी मैत्रीण बघतो. ही जी साडी मी नेसलेली आहे ही चंद्रमा कलेक्शनचीच आहे, आपल्या pure Maheshwari handloom silk sari. Blouse मी नऊवारीवरचा घातलेला आहे. गळ्यातलं कानातलं इन्स्टा पेज कृष्णा ज्वेलरी इथून घेतलेला आहे. आणि आता हा व्हिडिओ त्या दिवशीचा संपला. आता जो व्हिडिओ आहे तो परवाचा आहे, मंगळवारचा जो पुढे येतोय.
8:30 वाजत आले तर मी एवढं सगळं घेऊन निघालेले आहे एक्झिबिशनला. एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये महिला दिनाच्या निमित्ताने, म्हणजे जो वुमन्स डे वीक सुरू आहे तर त्याच्या निमित्ताने त्यांनी 3 वेगवेगळे स्टॉल ठेवले आहेत. एक कपड्यांचा असेल, एक ज्वेलरीचा, ते कोणाचा असेल माहीत नाही. तर आज फक्त माझा स्टॉल असणार आहे आणि त्यांनी इन्व्हाइट केलं होतं, मेल पाठवला होता. आणि मग त्याच्यासाठी सगळं जे कलेक्शन आहे आपलं चंद्रमा कलेक्शन, तर ते मी घेऊन चालले. बघू आता, माझं पहिलंच आहे, मी कधी विचार पण केला होता की मी एक्झिबिशन करेन वगैरे, पण अचानक संधी आली म्हटल्यानंतर बघू कसा एक्सपिरियन्स होतोय. ह्याच्यानंतर ठरवणार की मी करायची की नाही एक्झिबिशन, कारण मला यातलं काही म्हणजे मी कधीच पहिले केलं नाही. मी गेलेले आहे जेव्हा खरेदीला वगैरे एक्झिबिशन जेव्हा लागलं तेव्हा गेलेले आहे, बघितलेलं आहे, पण स्वतः असं केलेलं नाही. तर मग आता बघूया.
मी जेव्हा साडी बिझनेस स्टार्ट केला तेव्हा मी ठरवलं होतं की मी एक्झिबिशन करेन, कारण ते माझ्या जमण्यात नव्हतंच. पण नशिबानं म्हणतात ना की तुमच्याकडे एक अपॉर्च्युनिटी येते तर ते तुम्ही सिद्ध केलं पाहिजे. तुम्हाला सिद्ध करण्यासाठी काही गोष्टी तुमच्याकडे आल्या असतात ज्या चॅलेंजिंग असतात. आणि जेव्हा मला हे मेल आला तेव्हा म्हटलं की ठीक आहे, आपण करू, आपल्याकडून होईल नक्कीच. तन्वीला पण मी बोलले की तुला मला तुझी मदत लागेल, कारण कोणाला तरी सोबत घेऊन जायचं होतं. देवाला नमस्कार केला, पूजलं जे सगळे साड्या होत्या त्यांना, आणि त्याच्यानंतर घेऊन गेले. काही थोडंच कलेक्शन, म्हणजे जेवढं होता होईल तेवढं मला घेता आलं तेवढं कलेक्शन मी घेतलं. स्वामींच्या पाया पडले, त्यांचा आशीर्वाद घेऊन निघाले. खूप लवकर मला निघावं लागणार होतं, सचिन मला सोडायला येणार होते तिथे. तिथे जाऊन मग मी स्टॉल असा लावला, नाश्ता वगैरे सगळं त्यांच्याकडून होतं त्या दिवशी आणि छान होता एक्सपिरियन्स. मग सकाळी गेल्यापासून ते बाकीच्या गोष्टी, कॉर्पोरेट लाईफ ह्या सगळ्या गोष्टी बघता आल्या मला. आणि त्याच्यानंतर म्हटलं की चला हेही आपण करू शकतो, आपल्याकडून होऊ शकतं. मी महिनाभर एवढ्या टेन्शनमध्ये होते की हे व्यवस्थित पार पाडते की नाही, कारण एक महिन्याआधी मला मेल आला होता याचा आणि मी खूप विचार करून ह्या गोष्टीला हो म्हटलं होतं, कन्फर्मेशन दिलं होतं त्यांना. कारण हे नाही, मी हे एवढं म्हणजे एक्झिबिशन वगैरे माझ्याकडून हँडल होण्यासारखं आहे असं मला वाटत नाही, कारण बाकीची पण कामं आहेत आणि हे असं म्हणजे इंटरॅक्ट होणं किंवा हे होईल की नाही, होईल की नाही या संभ्रमातच होते, पण फायनली ते झालं आणि मी आले एक्झिबिशनच्या ठिकाणी. प्रोफेशनल ठिकाणी प्रोफेशनलच राहावं म्हणून मी काही गोष्टी इथे शूट केल्या नाही. फक्त मी तुम्हाला जे मी कलेक्शन घेऊन गेले होते तर ते इथे दाखवले. जे आपलं ट्रेंडिंग कलेक्शन आहे हे सगळं मी तिथे घेऊन गेले होते. बघूया म्हटलं रिस्पॉन्स काय येतोय, केवढा येतोय. आणि मेन म्हणजे घरात ठेवायला जागा नाही साड्या, माझ्या साड्या ठेवायला जागा नाही, पण इतक्या साड्या मी घरात ठेवल्या होत्या.
आम्हाला यायला चांगलाच उशीर झाला. आम्ही कारण ट्रॅफिकमध्ये जाऊन मी खूप अडकले. जवळजवळ 100 मीटरचा रस्ता 35 मिनिटामध्ये कव्हर केला, 100 मीटरचा. एवढं पूर्ण ट्रॅफिक होतं आणि खूप वैताग आला आणि त्याच्यामुळे लेट येऊन पोहोचलो 10:30 वाजता. त्यामुळे सगळे आता जे एम्प्लॉईज आहेत ते काम करत असतील. आता 1 वाजता यांचा लंच टाईम होतो, तेव्हा बघू. मला आता हा एक्सपिरियन्स खूप वेगळा वाटायला लागला, कारण नेहमी टेबलाच्या त्या साईडला असायचे मी खरेदी करताना, तर ह्या साईडला आहे. तर तन्वीला बोलवले मी माझ्या मत्तीला आणि ती पण आले. तर बघू आज काय काय होतंय, नाहीतर मग उद्याच्या दिवशी पूर्ण लाईव्हमध्ये साड्या ह्या सेल करून टाकायच्या आहेत, कारण या सगळ्याच साड्यांना पूर्ण बुकिंग्स आहेत. तर इथे गेल्या तर ठीक, नाहीतर मग बुकिंग्स करून रिकामे उद्या. फायनली एक्झिबिशन झालं आणि एक्झिबिशन आवरून आता ताईंच्या घरी निघाले मी. तिथं थांबणार सचिनची वाट बघत आणि त्यांनी आले की मग घरी जाणार. बऱ्यापैकी सेल झाला, म्हणजे मी अपेक्षित नव्हतं की कॉर्पोरेट लाईफमध्ये कोणी साड्यामध्ये इंटरेस्ट असेल, पण ठीक आहे, बऱ्यापैकी झालं. 8:30 वाजले, घरी येऊन पोहोचले. ताईंच्याकडे पण बसल्या बसल्या साड्या गेल्या तिथे पण. आणि इथे आता माझ्याकडे महेश्वरीच्या काही आहेत, त्या मी दाखवते तुम्हाला. आधी आंघोळ करून घेते. ते तेवढे कलर आता अवेलेबल आहेत. आणि 9 मार्चपर्यंत जसं मी सांगितलं होतं व्हॉट्सअपवरती की आपल्याकडे महेश्वरीसाठी सेल सुरू आहे म्हणून, तर 9 मार्चपर्यंत ऑर्डर आली तर त्या सगळ्या तेवढ्या किमतीत मिळणार, नाही तर मग नाही. खूप जणी म्हणत होते की दाखव कलेक्शन, तर आज मी तुम्हाला जे आत्ता अवेलेबल आहे माझ्याकडे सगळे क्लिअर झाले तर ते मी दाखवते थोड्या वेळाने. जेवण वगैरे झालं, छान वाटलं, जरा फ्रेश झाले. आणि आता ज्या साड्या आहेत माहेश्वरीमधल्या, कारण माझं मेन जे साड्यामध्ये स्पेशालिटी मी ठेवली ती माहेश्वरीची ठेवली, कारण का मला पर्सनली त्या साड्या खूप आवडतात, ज्याच्यामध्ये खूप सारं कलेक्शन माझ्याकडे आहे. आता जे एक्झिबिशनसाठी मी घेतलं होतं, खास करून वेगवेगळे पॅटर्न मी घेतले होते, तर त्यातले काही मी तिथे सोल्ड आउट झालेले आहेत, काही येता येतानाच झाले ताईंच्या घरी. तर आता जेवढे आहेत तेवढे दाखवते. आणि मुंबईमध्ये असाल तर आज जर बघून तुम्ही स्क्रीनशॉट बघून ऑर्डर टाकला तर आजच्या आजच, म्हणजे आज म्हणजे तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघताय तर त्या दिवशीच तुम्हाला डिलिव्हर होऊन जाईल. मी we फास्टने किंवा पोर्टरने पाठवून देईन. त्याचे चार्जेस मात्र द्यावे लागतील एवढंच, म्हणजे कुणाला अर्जन्सी असेलच तर ते काही कलर दाखवते. हा तुम्हाला व्हिडिओमध्ये लाईट दिसतोय कलर, पण हा खूप डार्क आहे. बैंगनी कलर आपण म्हणतो ना, तर तो सिंगल कलर आहे माहेश्वरीमधला.
हा 3200ला मिळून जाईल. 9 मार्च नंतर ही जे आहे ते पूर्णपणे संपते जो सेल आहे तो, आणि 3200मध्ये इन्क्लुडिंग तुमचे शिपिंग चार्जेस येतील. मी आता तेच करून सांगते, म्हणजे जर आजच्या आज तुम्ही मागवला, तुम्ही मुंबईमध्येच असाल तर मग त्याच्यामध्येच इन्क्लुडिंग हे होऊन जाईल. हे सिंगल छोटी बॉर्डरमध्ये आहे, जसं तुम्ही पर्पल कलर माझा बघितला होता ना साडी, तर त्यामध्ये आहे. त्यानंतर ही जी साडी आहे ही 2 कलरमध्ये आहे. हो का, हा जांभळा कलर आणि हा पोपटी कलर बारीक याच्यामध्ये, सेम प्राइस 3200ची बघितलेली आहे. सध्या मी व्हाईट कलर एक घातलेला, त्यामध्ये हा पिंक, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये फेंट दिसतोय, आता मी सांगते थोडा डार्क पिंक आहे. ही साडी तुम्ही बघितलेली आहे जी मी यात्रेच्या दिवशी, पूजेच्या दिवशी नेसली होती, तर त्यामध्ये 2 कलर शिल्लक राहिलेत माझ्याकडे. हे रेड 2 कलर आहेत, ही परत रेड, त्यानंतर सिंगल कलरमध्ये हा गुलाबी कलर. एकटीने माझ्याकडून कॉफी कलर कस्टमाइज करून घेतला, अतिशय सुंदर दिसते तिला साडी. मी ते साईडला फोटो पण देते तिचा. आणि ही ती साडी अशामध्ये मी एक ठेवली होती आणि ही पण खूप छान जाते साडी. ही 3400मध्ये येईल, 3400. हा कलर पण गेलाय, यातला एक उरलाय माझ्याकडे. मी जी ब्ल्यू कलरची साडी नेसली होती आणि खूप वायब्रंट कलर होता त्याचा, तर त्याच्यामध्ये छोट्या काठची आहे ही साडी, सिंगल कलर, सिंगल याच्यामध्ये. त्यानंतर हा एक कलर. ज्या मोठ्या काठच्या साड्या आहेत ते 3400च्या आहेत, छोट्या काठच्या साड्या त्या 3200च्या. आणि हे कुणासाठी रेट आहेत, हे जर मुंबईमध्येच कोणी मागवणार असेल, आजच्या आज ज्यांना पाहिजे असेल तर त्यांच्यासाठीचे आहेत. बाकी कुणाला दुसरीकडे हवे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी लोएस्ट रेटमध्ये आत्ता अवेलेबल आहे माहेश्वरी. तुम्हाला 9 मार्चपर्यंत मिळेल, यूट्यूबमध्ये जे बघताय त्यांच्यासाठी. कारण ह्या साड्या तुम्ही जेव्हा pure handloom Maheshwari cotton silk जेव्हा बाहेर जाता शॉपमध्ये तर ते खूप आहेत, म्हणजे 5,500-6 हजारपर्यंत आहेत. आणि ॲक्च्युली ऑब्व्हियस आहे ते, कारण मजुरीचा खर्च, तिथून आणण्याचा खर्च, दुकानचं सगळं, ह्या सगळ्या गोष्टींचा मिळून त्यांनी लावलेलं असेल ते त्यांच्या दृष्टीने करेक्ट आहे. आम्ही डिरेक्टली मॅन्युफॅक्चरकडून घेतो, त्यामुळे जेवढे रेट पटतात तेवढेच मी लावते. ब्ल्यू कलरमध्ये अजून एक, ही मोठ्या काठाची आहे. आणि लोवेस्ट प्राईस जर माहेश्वरीमध्ये म्हणाल तर ही 2500ची आहे. प्लेन कलर येतोय, याला पल्लू हा असा येतोय. यामध्ये कोणताही कलर तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. तर हा मी गुलाबी कलरची एक नेसली होती बघा त्यामध्ये, तर हा थोडासा असा ग्रीनिश टोनमध्ये आहे. तर ह्या साड्या माहेश्वरीमधल्या आहेत. आणि नारायणपेठमधली एक इथं होती, दाखवते साडी कुठे गेली.
जे मी फोटो टाकला होता नारायणपेठचा सेमी सिल्क, म्हणजे 50% प्युअर सिल्क, 50% नॉर्मल जे सिल्क असतं, तर ते यूज करून ही साडी जेवढी व्हिडिओमध्ये दिसते त्याच्यापेक्षा थोडासा डार्क कलर आहे, कारण फोटोमध्ये रिफ्लेक्शन वेगळं दिसतं त्याच्यासाठी. यामध्ये पण कलर आहेत, तर एवढ्याच माझ्याकडे उरल्या. बाकी माझा एक्झिबिशनचा अनुभव खूप छान होता. आपण जसं बाहेर पडतोय तसं आपल्याला लोकं कळतात, लोकं समजतात आणि म्हणजे किती लोकं अजून म्हणजे काय काय आहेत जगामध्ये, अजून काय काय ते समजतं. याच्या आधी बाहेर पडायचे, खूप लोकांना भेटायचे, पण सध्या ते नाहीच झालं, कारण माझं काम घरातूनच चालतं जेव्हा जॉबला होते तेव्हा. पण आता ते कॉर्पोरेट लाईफ बघून वाटलं अरे बापरे किती हेक्टिक लाईफ आहे, म्हणजे हे पण सगळं सांभाळणं आणि तेवढं ते हे. पण छान वाटलं सगळ्यांशी भेटून, मस्त वाटलं. सगळे लोक खूप छान होते, सपोर्टिव्ह होते. काही जणींनी आपल्या स्वतःसाठी, महेश्वरी ज्यांनी घेतली त्यांनी स्वतःसाठी, काही येणार आहे त्यांच्या ज्या आंटी होत्या त्यांच्यासाठी घेतले, काहींनी आपल्या बायकोसाठी घेतली, काहींनी स्वतःसाठी घेतली, काहींनी आईसाठी घेतली. तर ते छान वाटत होतं. ही माझी म्हणजे फोटो काढून दाखवणं की आई ही तुला आवडते का बघ, किंवा त्यांनी फोटो दाखवायचे ही माझी बायको आहे, हिला हा कलर सूट होईल का. आणि जे पार्टीवेअर होत्या साड्या, जे मी छोटा शॉर्ट व्हिडिओ पण टाकले, त्यातली तर एकही शिल्लक नाही राहिली. त्यात सगळ्याच गेल्या साड्या, त्यातले सगळेच कलर गेले आणि इवन ऑर्डर्स पण त्याच्यावरती होते की ही हवी आहे म्हणून. तर शक्यतो माझं असं आहे आता की काही क्वालिटी मी बघून पाठवते, काही जणांना काही कपडा वगैरे आवडत नाही, म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. म्हणजे हे जर सूत मला आवडलंय तर ते दुसरीला आवडेलच असं नाही. आणि ऑनलाईन याच्यामध्ये माझं एक पॉलिसी आहे, ज्यांनी कोणी आता बघितले नवीन असतील, की जर डिफेक्टिव्ह पीस असेल तर तो परत होतो. आणि प्रत्येक ऑनलाईन सर्व्हिसमध्ये तर हे पण नाही आहे की डिफेक्टिव्ह पण परत घेत नाहीत. एकदा घेतलेला माल परत विकलेला माल परत घेतच नाहीत. तरी पण मी डिफेक्टिव्ह असेल तर परत घेते. पण काही काही जणींना मी कलर जरी चेंज वाटला तरी पण मी दिलेला आहे. आता सध्या ते हेक्टिक होते, कारण ते मला माझ्याकडे ठेवावे लागतात, वेंडर्स परत घेत नाहीत. एकदा विकलेलं जर कलर नाही आवडला किंवा काय नाही तर माझ्याकडे ठेवलं. तर सध्या आता एकच पॉलिसी ठेवायची विचार आहे की डिफेक्टिव्ह असेल तर मग आपण रिटर्न करू, कारण ते शेवटी माझ्याच इथे येऊन पडतं आणि ते कोण घेत पण नाही तसं होतं. मग मला शेवटी गावी पाठवावं लागतं. सो असं आहे. छान वाटलं, आजचा दिवस मस्त गेला. रेग्युलर ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न तर नक्कीच करेन, पण जसं जमेल तसं ब्लॉग्स मी टाकत जाईनच. माझं आधीपासून तुम्ही माझ्यासोबत आहे, माझी ग्रोथ जशी होते त्यासोबतही तुम्ही माझ्यासोबत राहावं त्या गोष्टीमध्ये सुद्धा. आणि हेही समजून घ्यावं की आपल्यापैकीच मैत्रीण तुमच्या सपोर्टमुळे आणि तिच्या प्रयत्नामुळे पुढे जाते, तर त्यामध्ये तुमचाही वाटा आहे, माझाही वाटा आहे. तर त्याच्यासाठी रागवू नका. म्हणजे ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत की तू ब्लॉग दररोज टाकत नाहीस, तर रागवू नका. मला जसं जमेल तसं मी करेन. आणि माझी ही इच्छा आहे की तुम्ही ग्रो करावी, तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ व्हावी, तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं व्हावं.
सगळं भारी व्हावं. आता असं मी म्हणते की माझ्या आयुष्यात सगळं चांगलंच चाललंय, सगळं चांगलंच घडतंय. मलाही काही टेन्शन्स आहेत, मलाही काही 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 गोष्टी डोक्यात असं चालू, बॅक ऑफ माइंड चालू आहेत की हेही करायचं आहे, हे असं आहे, ते तसं आहे. कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये टेन्शन असतात. कोणच असं नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये टेन्शन नाही आहे आणि कोणच असं नाही की ज्याच्या आयुष्यात म्हणजे सगळं चांगलं चाललंय. फक्त कोणी दाखवून देत नाही आणि मला ते पटत पण नाही दाखवावं किंवा हे असं चाललंय तसं चाललंय. मला जेवढं वाटतं की ह्या गोष्टीमुळे समोरचा माणूस मोटिवेट होऊ शकतो तर तेच मी दाखवते. बाकी प्रत्येकाचं आयुष्य हे तणावग्रस्त आहेच आणि असतंच, ते आहे इथे म्हटल्यानंतर असणारच सगळं. पण चला, ह्या कानानं ऐका त्या कानानं सोडून द्या, let go करा. काही गोष्टी येतात, काही माणसं भेटतात, सोडून द्या, न पटलेलं सोडून द्या. जे आपल्या ग्रोथसाठी चांगलं आहे ते स्वीकारा आणि पुढे चला. आता असं चाललंय की फक्त आणि फक्त ग्रोथकडे लक्ष द्यायचं आणि जी माणसं आपल्याला सपोर्ट करतात तर त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं, फॅमिलीमध्ये असू देत किंवा मग आजूबाजूला असू देत. त्यामुळे आता सध्या असं झालं की पहिला कुठला तरी कोरियन ड्रामा वगैरे बघायला वेळ पण मिळायचा, जरा बघायचे सुद्धा, आणि तुम्हाला सुद्धा मी सजेस्ट करायचे की हे बघितले. पण सध्या जो आपला मूवी आहे छावा, तर तो सोडला तर मला पूर्ण असं बसून मी नीट कुठला मूवी पण बघितला हे पण मला माहीत नाही. एवढं मी कामात गुंतवून घेतल्यासारखं झालंय. तर चला, हे असं चाललेलं आहे. वाटलं तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी शेअर केलं. परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी भेटते, तोपर्यंत बाय बाय.